नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचा आहे चहा. पावसाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळ्यात आपल्याला कधीही चहाची तलप येते. ज्यांना चहाची तलप असते ती रोज चहा करून पिणारच, त्याच्याशिवाय त्यांना तलप भागत नाही आणि कंटाळाही येतो चहा पिला नाही का, फ्रेश वाटत नाही. आपल्याला असा स्पेशल चहा बनवायचा आहे, आळस जाणारा आणि मस्त ताजेतवाना वाटणारा. आता मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात आपल्याला कपभर मोठा मग आहे तो आपल्याला ओतून घ्यायचा आहे पाणी. पाणी ओतल्याने छान थोडेसे आपल्याला थोडी म्हणजे 2 चमचे एवढी चहा पावडर घालायची आहे. चहा पावडर कोणतीही वापरा, तुमच्याकडे असेल ती. आता हा आहे फ्रेश गवती चहा, माझ्याकडे आहे कुंडीमध्ये मी लावलेला, तुमच्याकडे असला तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि बाजारातही सुद्धा मिळतो आपल्याला गवती चहा, पण गवती चहा नक्की तुम्ही घाला. आता हे आहे 2-4 वेलच्या, 2-4 मिरी आणि 2-4 लवंगा, असं आपल्याला फ्रेश कुटून घ्यायचं आहे. ताजेतवाना चहा वाटण्यासाठी आपल्याला फ्रेशच मसाला कुटायचा आहे. मसाला म्हणजे वेलची, तुमच्याकडे दालचिनी असली तर दालचिनी घाला, पण मी वेलची आणि 2-3 लवंगा आणि मिरी घातलेली आहे. आता कुटून झालेलं आहे आणि घालूनही झालेलं आहे. आपल्याला आता आलं घालायचं आहे किसून, थोडंच आलं घालायचं आहे, 1 इंचभर, जास्त घालायचं नाही, कारण आपण दुसरे पण मसाले म्हणजे वापरलेले आहेत, मग जास्त स्ट्रॉंग होईल, आपल्याला त्रासही होऊ शकतो. आता आपल्या छान उकळी येऊन द्यायची आहे हे सगळं घातल्यानंतर. मैत्रिणी, तुम्ही तुळसही घालू शकता याच्यामध्ये आणि पुदिनाही घालू शकता. मी घातलेला नाही आहे, पण तुम्हाला जर असा घालायचा असेल तर नक्की घाला. आता मी चहा पावडर वगैरे सगळं घालून झालेलं आहे आणि साखरही घातलेलं आहे, अर्धा चमचाभर, मोठा अर्धा चमचा होता तो घातलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे साखर घाला. पहा आता 1 कपभर दूध, 1 कपभर पाणी. आता सगळं उकळी आल्यानंतर मी दूध घातलेलं आहे आणि छान आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. अगदी सुगंध सुटला आहे वेलचीचा आणि आपण मसाले घातलेले आहे त्याचा. पहा मैत्रिणींनो, असा फक्कड चहा करून नक्कीच तुमचा आळसही जाईल आणि दिवसभर तुम्हाला फ्रेश ताजेतवाने वाटेल. तुम्हाला सर्दी असली तीही जाईल आणि पावसाळ्यात तर नक्कीच हा गवती चहाचा चहा करून पहा.
मस्तच आवडेल आणि सुगंधही मस्त सुटलेला आहे चहाचा. आता आपल्याला छान उकळी घेतल्यानंतर ओतून घ्यायचं आहे कपांमध्ये. तुम्हाला असा जर चहा आवडत असेल तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. इतका भन्नाट चहा झालेला आहे का नुसत्या सुगंधाने असं वाटतंय कधी प्यायला भेटेल. उकळी तर छानच 2-3 मिनटं येऊन द्यायची आहे आणि कलरही सुंदर आपला आलेला आहे. बघताच क्षणी आपल्याला असं वाटतंय चहा प्यावा. झालेला आहे. आता मी कपांनी ओतून घेतणार आहे. आपला 1 कप मोठा मग होता, त्याच्यामध्ये छोटे बारीक 3 कप चहा होणार आहे. माझ्याकडे मग आहेत स्टीलचे, ते घेतलेले आहे मी प्यायला, कारण आम्हाला ह्याच्यात चहा प्यायला खूप आवडतो, कारण ह्याच्यात थंड होत नाही लवकर आणि मस्त गरम गरम चहा वाटतो. झालेला आहे 3 कप चहा. तुम्ही असा नक्की करून पहा आणि तुम्हाला आवडला तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हा फक्कड चहा कसा वाटला. अगदी मस्तच सुगंध सुटलेला आहे घरभर आणि त्याच्यासोबत खायला मी थोडंसं शेवई घेतलेली आहे. सकाळी प्या किंवा संध्याकाळी प्या, कधीही पिऊ शकता. असा मस्त चहा झालेला आहे मैत्रिणींनो. बाय बाय, करून पहा. Bye bye.